कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत हे आता स्पष्ट झालेले आहे. त्यांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे यांनीच आज कोल्हापूरमध्ये एक पत्रकार परिषद घेत तशा प्रकारचं जाहीर केलेलं आहे. परंतु संभाजीराजे यांनी असं सुद्धा सांगितलं की मला निवडणूक लढवायची होते, परंतु माझे वडील हे स्वतः कोल्हापूरमधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे जनतेला सुद्धा महाराज हवे आहेत, त्यामुळे मी आता माघार घेणार आहे, परंतु मी माझ्या वडिलांच्या प्रचारात 1000% योगदान देणार आहे. माझे सगळे सहकारी असतील किंवा महाराजांच्या प्रचारासाठी आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही सर्वजण सर्व प्रकारची मेहनत घेऊ असं सुद्धा संभाजीराजे यांनी सांगितलं. एकंदरीतच ही खूप महत्त्वाची बातमी आहे, कारण महाविकास आघाडीकडनं शाहू महाराजांना तिकीट दिलं जाऊ शकतं अशी एक शक्यता होती. स्वतः शरद पवार यांनी तशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये ठेवला होता. याआधी राज्यसभेच्या निवडणूक झाल्या त्यावेळी सुद्धा शरद पवारांनी शाहू महाराजांना जे आहे ते राज्यसभेवर महाविकास आघाडीकडनं पाठवण्यात यावं असं सुचवलं होतं, परंतु काँग्रेसने याला नकार दिला. त्यानंतर काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे यांना राज्यसभेवर पाठवलं. त्यामुळे आता शाहू महाराज कोल्हापूरमधून लोकसभेच्या मैदानात उतरणार हे आता निश्चित झालेलं आहे. संभाजी राजे यांनी त्या संदर्भातलं जे आहे ते वक्तव्य केले आहे. परंतु माध्यमांनी जेव्हा संभाजी राजेंना विचारलं की शाहू महाराज कोणत्या चिन्हावरती लढणार आहेत, त्यावेळेस संभाजीराजेंनी असं सांगितलं की याबाबत जे आहे ते स्वतः शाहू महाराज आणि महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते बोलतील, आपली जी भूमिका असतील आहे ती शाहू महाराज मांडतील, मला त्याबाबत बोलण्याचा अधिकार नाही, परंतु Shahu Maharaj जिंकून यावे यासाठी आम्ही 1000% योगदान देऊ आणि जे काही जिंकण्यासाठी जे सर्वतोपरी प्रयत्न असतील ते आम्ही करू. एकंदरीतच कोल्हापूरमधून शाहू महाराज निवडणूक लढणार असल्यामुळे आता महायुतीकडनं इथे कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते याची चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर Mahavikas Aghadi महायुतीमध्ये हा मतदारसंघ जर राष्ट्रवादीला गेला असता तर राष्ट्रवादीचे मंत्री जे होते हसन मुश्रीफ हे ही निवडणूक लढणार अशी चर्चा होती. त्याचप्रमाणे जर काँग्रेसला हा मतदारसंघ गेला असता तर सतेज पाटील यांना या इथून निवडणूक मैदानात रिंगणात उतरवण्याची चर्चा होती, परंतु महाविकास आघाडीकडनं आता कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना उमेदवारी दिल्यानंतर ते शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर लढतात की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती लढणार हे मात्र अद्याप अजूनही गुलदस्त्यात आहे. त्यामुळे Mahavikas Aghadi आणि स्वतः शाहू महाराज या संदर्भात काय निर्णय घेतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. दरम्यान ही मोठी घडामोड जी आहे ती आज राज्यभरात घडली.